दर्शको, आता पाहूयात एक महत्त्वाची बातमी.
मंगळवेढा तालुक्यातील नंदेश्वर येथील झारेवाडीमध्ये हॉटेलसाठी लागणारी शेव घरी तयार करत असताना गॅसचा स्फोट होऊन दोन चिमुकल्या बहिणींचा मृत्यू झाला, तर आई, वडील, एक बहीण आणि चुलती गंभीर भाजले आहेत. बुधवारी दुपारी 2:30 वाजण्याच्या सुमारास ही दुर्दैवी घटना घडली. 2 वर्षांची चिमुरडी श्रेया दादासो गंगथडे आणि 3 वर्षाची स्वरा यांचा उपचारादरम्यान मृत्यू झाला. त्यांचे आई वडील मोनाली दादासो गंगाथडे वय 38, दादासो विष्णू गंगाथडे वय 45, एक मोठी बहीण अनुजा वय 5 आणि चुलती सुनीता राहुल गंगथडे वय 33 या गंभीररित्या भाजल्या आहेत. नंदेश्वर गावापासून 2 किलोमीटरवर असणाऱ्या झारेवाडी येथील दादासो विष्णू गंगथडे यांचे शिर्शी येथे हॉटेल आहे. दादासो आजारी असल्यामुळं 2 ते 3 दिवसापासून हॉटेल बंद होतं. हॉटेल उघडण्यासाठी तयारी म्हणून गॅसवर चिवडा केला. शेव करताना अचानक गॅसचा पाईप लीक होऊन स्फोट झाला. त्यामध्ये चिमुरडी श्रेया आणि स्वरा गंभीररित्या भाजल्यानं सोलापूर येथील शासकीय रुग्णालयामध्ये त्यांना दाखल करण्यात आलं होतं. उपचारादरम्यान सायंकाळी त्यांचा मृत्यू झाला. मोठी बहीण, आई, वडील, चुलती हे गंभीररित्या जखमी झाले. त्यांच्यावर सोलापूर येथे उपचार सुरू आहेत. रात्री उशिरा सोलापूर ग्रामीणची फॉरेन्सिक टीम घटनास्थळी दाखल झाली. स्फोट नेमका कशामुळे झाला याचा उलगडा फॉरेन्सिकच्या अहवालानंतरच स्पष्ट होणार आहे.
हे आहे मेट्रोकास्ट केबल नेटवर्क आणि आपण पाहत आहात the news plus. News plus बरच काही.